अन्याय अत्याचाराविरुद्ध अखेर राष्ट्रीय मानव अधिकाराचा पुढाकार. 16 जानेवारी रोजी नाशिक पुणे महामार्गावरील शिवाजीनगर येथील भागात राहणारे दिलीप जाधव यांच्या पत्नी कमल जाधव या किराणा घेण्यासाठी गेले असता किराणा दुकानदाराने त्यांना जातीवाचक शिवी दिली. त्या शिवीचे जाब विचारण्यास गेलेल्या दिलीप जाधव आणि त्यांच्या पत्नी दोघांना किराणा दुकानदार शामराव पाटकर आणि त्यांच्या भावांनी मारहाण केली. सदर घटनेची तक्रार भागातील पोलीस स्टेशनला द्यायला गेले असता त्या ठिकाणी तक्रार ऐकून न घेता अपमानास्पद वागणूक दिली. दिलीप जाधव यांच्या पाठपुराव्यातून अखेर गुन्हा दाखल झाला, पण अद्याप आरोपींना अटक झाली नसून अखेर नाशिकमध्ये असलेल्या राष्ट्रीय मानवाधिकार केंद्र अध्यक्ष बाळकृष्णजी गोयल यांची भेट घेतली असता त्यांनी तात्काळ संबंधित अधिकाऱ्यांना जाब विचारून तातडीने कारवाई करण्याचे आदेश दिले. एका महिलेला झालेल्या जातीवाचक शिवीगाळ आणि मारहाण झालेल्या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेत नसल्यामुळे सर्व समाज बांधवांच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात येत आहे. या प्रसंगी दिलीप जाधव, त्यांच्या पत्नी कमल जाधव, दादाजी गांगुर्डे, अशोक आहिरे सर, हिरामन नांदगावकर, रामदास आहिरे, चंद्रकांत ठाकरे, रामेश्वर सूर्यवंशी, मिलिंद साळवे, भारत जाधव, सुरेश आहेर, रमेश पाथरे यांच्यासह संत रोहिदास राष्ट्रीय महामार्ग व विविध सामाजिक संघटनेतील पदाधिकारी शासकीय निवासस्थान येथे राष्ट्रीय मानवाधिकार केंद्र अध्यक्ष रामकृष्णजी गोयल यांची भेट घेण्यास उपस्थित होते.
राष्ट्रीय मानव अधिकार दिल्ली या नाशिक शहरामध्ये उपस्थित झाले, म्हणून आमच्यावर जो काय अन्याय झाला होता, म्हणून राष्ट्रीय मानव अधिकाराचे जे दिल्लीतले प्रमुख या नाशिक शहरामध्ये आले. आमच्यावर जो गोयल साहेब या ठिकाणी आमच्यावर जो अन्याय झाला होता, त्या अन्यायाची दाद मागण्यासाठी आम्ही या साहेबांची भेट घेतली आणि साहेबांनी उत्कृष्ट असा सगळ्या अधिकाऱ्यांना सांगून समजवलं की आम्हाला खरंच आज वाटलं की आमच्या कुठेतरी दलित समाजावर आज आम्हाला खूप गोयल साहेबांनी फार मोठी मेहरबानी आणि चांगलं काम केलेलं आहे. खरोखरच अशा सक्षम अधिकारी आपल्या या आयोगाला असेच भारतामध्ये जे दिलेलं आहे, एकदम महत्त्वाचं वाटलं. आम्ही छोट्या घराण्यातले, एकदम परिस्थिती गरिबीची असतानासुद्धा आम्हाला गोयल साहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सांगितलं की मी कुठल्याही परिस्थितीत तुमच्यावर अन्याय होऊ देणार नाही आणि अन्याय न्याय झालेला आहे तो तुम्हाला कुठल्याही परिस्थितीने मी हे करेल, मदत करेल आणि शासनाकडनं सुद्धा सगळ्या गोष्टी त्यांनी करून दिल्या. अतिशय मी त्यांचं अभिनंदन करतो की मी एक गरीब परिस्थितीत राहणारा माणूस आणि एक दलित माणूस अतिशय चांगल्या पद्धतीने हे देऊन सर्व अधिकाऱ्यांना बोलून सगळ्यांना जाब विचारून मला खरोखरच वाटतं आहे की मला न्याय मिळाल्यासारखं आज मला वाटतं आहे. तरी मी गोयल साहेबांचं अभिनंदन करतो. या भारतात असे अधिकारी खूप आहेत, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सगळ्यांना बसून दिलेलं आहे. त्यांनीसुद्धा या ठिकाणी महापुरुषांचं नाव घेतलं की आमच्याकडे जातपात काही चालत नाही आणि आम्ही तुम्हाला दलित असो, OBC असो, कोणी असो, त्या लोकांना आम्ही मदत देणार आहे, आम्हाला बसवलेलं आहे, तुमच्यासाठी बसवलेलं आहे, असे गोयल साहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आम्हाला न्याय दिला. खरोखर मी या माझ्या समाजाच्या वतीने, चर्मकार समाजाच्या वतीने, बौद्ध समाजाच्या वतीने, दलित पॅन्थर्सच्या वतीने सगळे लोकशाहीच्या हिताने त्यांना मी अभिनंदन करतो की असे अधिकारी आपल्या भारतामध्ये लाभले आपल्याला. अतिशय मी त्याच्यासाठी मी समाधानकारक आहे की मला न्याय मिळेल असं मी जाहीर करतो.
नाशिकमध्ये मानव अधिकार राष्ट्रीय अध्यक्ष बालकृष्ण गोयल साहेब इथं रेस्ट हाऊसला आलेले होते. आमचे सर्व समाजबांधव इथे उपस्थित होऊन 16 जानेवारी रोजी दिलीप जाधव त्यांच्या दाम्पत्यांना मारहाण झाली, त्यांना जातीवादी शिवीगाळ झाली होती. त्या अनुषंगाने त्यांना न्याय मिळत नव्हता. आम्हाला साहेब आल्याची माहिती झाली, साहेबांना आम्ही भेटलो आणि जे जाधव परिवाराबद्दल घडलं ते सगळं कथन केलं. पोलीस स्टेशनला काय घडलं, पोलिसांनी कशी वागणूक दिली, हे सर्व आम्ही त्यांना समजून सांगितले. साहेबांनी सर्व पोलीस स्टेशनचे जे अधिकारी त्यांना बोलावून घेतलं आणि जाधव यांना परिवाराला एक प्रकारे चांगलं त्यांना एक प्रोत्साहन देऊन आणि संबंधित जे गुंड आहेत त्यांना ताबडतोब अटक व्हावी अशी मागणी केली आणि पोलीस जे अधिकारी त्यांनाही त्यांनी आदेश दिलेला आहे. आम्ही धन्यवाद देतो. असे मानव अधिकारी आपल्या देशाला गरज आहे आणि खूप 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 चांगले ते हे जे त्यांचा जो दबदबा आहे ह्याच प्रकारे राहिला पाहिजे, जेणेकरून अशा घटना घडणार नाही. धन्यवाद. जय भीम, जय बुद्ध, जय रविदास.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे, क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे,
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.